रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या अभंग मालिकेतला 16वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. खूप सुंदर अभंग आहे. नये जरी तुझं मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे, नाही तयावीन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेशी प्रीती भाव बळे, तुका म्हणे मना सांगतो विचार, <clears throat> धरावा निर्धार दिसे दिस. याचा फक्त अर्थ समजून सांगतो आणि मग निरूपणाकडे आपण वळूया. मधुर शब्दाने तुला गाता येत नसेल, देवाने तुला अगदी उत्तम स्वर दिला नसला तरी विठ्ठल त्यासाठी भुकेला नाही. तुला ज्या स्वरात रामकृष्ण भजन करता येईल त्या स्वरामध्ये तू कर. खूप जणांना एक प्रश्न असतो, माझा आवाजच चांगला नाही हो, खूप घोगरा आहे, मी कसं काय भजन म्हणू? देवाला तुमच्या आवाजाशी काही देणं घेणं. तुम्ही चंचलचा आवाज ऐकला का, गोड आहे का? पण तो भजन म्हणतो तेव्हा ते ऐकावंसं वाटतं, किती घोगरा आवाज आहे. आपल्याला सुद्धा घोगरा आवाजात आपण मनापासून भजन म्हटलं तर ते खूप छान लागतं. भक्तिगीत म्हणताना किंवा भजन म्हणताना आवाजाचा प्रश्नच नसतो, तो किती प्रेमाने म्हटले याला खूप महत्त्व आहे. त्या प्रेमाने तुम्ही जेव्हा भजन म्हणता तेव्हा तुम्हाला स्वतःला तर छान, पण इतरांना सुद्धा तो आवाज घोगरा असला, अगदी राठ असला तरी ऐकायला छान वाटतं, नाही का? <clears throat> तुम्ही प्रल्हाद, त्यांचं आडनाव काय माझ्या लक्षात आहे ना, खूप सुंदर गायक आहेत प्रल्हाद शिंदे. त्यांचा आवाज काही मोहम्मद रफीसारखा गोड नाही, पण त्यांची भजनं किती गोड आहेत. एक एक भजन ऐकत राहावं वाटतं मला. तर <clears throat> चल ग सखे चल ग सखे पंढरीला खूप भजन आवडतं. मी नेहमी त्यांचं ते गीत ऐकत असतो <clears throat> की त्यांनी ज्या भक्तिभावाने प्रेमाने ते म्हटलेलं आहे ना, त्याला तोट नाही. असं तुम्ही तुम्हाला रोज सकाळी जसा आवाज असेल तसं एक भक्तिगीत म्हणायचं, मनातल्या मनात म्हणा, हळू आवाजात म्हणा, पण तुम्हाला जिभेला ते भजनाची सवय लागली पाहिजे. विश्वासाने, प्रीतीने, भावबळाने देवापाशी आवडीची भक्ती माग. आपण देवापाशी काय आता सुख मागतो. भगवंत तुकाराम महाराज सांगतात आहे, <clears throat> परमेश्वराला सांगितलं, देवा तुझी भक्ती मला दे. तुकाराम महाराज शेवटी सांगतात, हे मना तुला हा विचार सांगतो, त्या दिवशी दिवसेंदिवस निर्धार कर. म्हणजे आपण मनाला म्हणजे आपल्याला निर्धार करायला तुकाराम महाराज सांगतात.
आता आपण निरूपण पाहूया. तुकाराम महाराज भक्तीचं महात्म्य या अभंगातून समजून सांगतात की भक्ती करताना त्याचा अवडंबर नको की माझा आवाजच चांगला पाहिजे, मला संगीत तबला पेटीच पाहिजे, मगच मी भजन म्हणेल, नाही का. मग मी छान आवरून आंघोळ करून गंध लावून पॉशमध्ये कपडे लावूनच भजन म्हणेल. हे सगळं अवडंबर. तुम्ही उठले, तुम्हाला वाटलं आता वेळ आहे, पोरं आंघोळीच्या गडबडीत आहे, आपण आपल्या मनातल्या मनात सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटावर ठेवणे, मनातल्या मनात म्हणायचं. काय असतं की तुम्ही सारखा जप करू शकत नाही, म्हणून नवविध भक्ती आपल्याला सांगितलेले की तुम्ही सारखा जप करायचं, पण मी जपच करणार तर तुम्हाला कंटाळा येईल. एकदा सकाळी जप करा, वेळ मिळाला की भजन करा, भगवंताच्या कथा वाचा, तुम्हाला TV पाहायचं TVवर श्रीकृष्ण सिरियल पहा, मंदिरात जायचं तिथं भजन ऐकायला जा, कीर्तन ऐकायचं, हे नवविध प्रकार आहेत. त्या योगाने मनावर चांगले संस्कार होत राहिले पाहिजे. ते तुकाराम सांगतात आहे की परमेश्वराला भावभक्ती आणि परमेश्वराबद्दलचं प्रेम आवश्यक आहे. तुम्ही ज्या आवाजात गाल ते आवाज इतरांना गोड वाटायला लागतो आणि परमेश्वराला त्याहून गोड वाटतं. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. हरिपाठामध्ये आपल्याला ज्ञानेश्वर माऊली सांगतात आहे की भाव नसेल तर भक्ती काही उपयोगाची नाही. म्हणून आपल्या भक्तीमध्ये भाव पाहिजे, परमेश्वराबद्दल प्रचंड ओढ आणि प्रेम पाहिजे. एकनाथ भागवतामध्ये तो एकनाथ महाराज काय सांगतात ते, प्रेमे विन श्रुती स्मृती ज्ञान, प्रेमे विन ध्यान पूजन, प्रेमे विन श्रवण कीर्तन, वृथा जाण नृपानाथ. कथा ऐकायला बसल्यानंतर परमेश्वराबद्दल श्रद्धा नसेल तर ते महाराज जे काही गोष्ट सांगतात ते भजन मानतात ते, तर काही लोकांच्या डोळ्यात पाणी येतं, गदगद होतं, रडायला लागतात, नाही का, की त्यांना ते परमेश्वराची आठवण येणे तुका मानतात, महाराज जे बोलतात ते आठवायला लागतं. तसं तुमचं प्रेम पाहिजे. नाम आठविता सद्गदित कंठी, प्रेम वापवटी वाढे ऐसे करीत. नामदेव महाराज भगवंताकडे मागणं मागतात आहे की तुझं नाव घेतलं की माझं मन गदगदित होऊ देत, माझ्या सगळ्या अंगावर रोमांच येतात की भगवंताचं नाव घेताना मला परमेश्वर आपोआप दिसायला सुरुवात होते.
परमेश्वराच्या भक्तीसाठी पान, फुलं, हार इत्यादींची गरज असतेच असं नाही. ज्याची ऐपत आहे त्याने अवश्य करावं. पण ज्याची नाही, माझ्याकडे हार घालायला पैसे नाहीत, नका घालू ना. जाऊन एक साधं फुल वाहा. फूल पण व्हायची ताकद नाही, पाणी वाहा, पाणी पण व्हायची इच्छा नाही. डोकं ठेवा. डोकं तर तुमच्या जवळ दिलेले भगवंताने, नाही का? त्यांनी परमेश्वर प्रसन्न होतो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आहे, अर्जुना माझे ठाई आपण पैनवीन सौरसू नाही, मी उपचारे कवनाही ना कळेगा. माझ्या असे नैवेद्य पूजा या उपचाराने मी कधी कोणाला प्रसन्न होत नाही. पै भक्ती एक मी जाणे, तेथे सान थोरण म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलतया. मी फक्त काय ओळखतो तर भक्ती ओळखतो, तिथे लहान मोठा कोणी ओळखत नाही. आम्ही फक्त भावाचे पाहुणे आहोत. एर पत्र पुष्प फळ हे भजावया मिस केवळ, वाचून आमचा लाग निष्फळ भक्ती तत्व. पत्र म्हणजे पान, फूल, फळ, फुलं जे काही तुम्ही अर्पण करता त्याच्यामध्ये जर भक्ती नसेल, भगवंत सांगतात तर त्याच्यासाठी आम्ही कधीही आम्हाला हवं आणि त्यांनी आम्ही प्रसन्न होतो. की समजा एखादा श्रीमंत माणूस त्यांनी 100 आंबे देवाला अर्पण केले, पण मला काय बघा नाही का, तर भगवंताला ते आवडत नाही. पण एखाद्याने येऊन खडी साखरेचा खडा ठेवला भगवंता, तरी भगवंत ते खडी साखर पाहून खुश होतो. तुमच्या मनातल्या भावाला भगवंत प्रिय आहे, तुमच्या देखाव्याला, तुमच्या शोला अजिबात नाही. काही जण सोन्याचा मुकुट अर्पण, त्यांची ताकद आहे म्हणून ते, तर त्यांची इच्छा आहे, ताकद आहे. मग तुम्ही सोन्याचं मुकुट नाही देऊ शकले म्हणजे तुमची भक्ती कमी आहे असं नाही आहे. तुम्हाला जे इच्छा आहे ते अर्पण करा. देवाला काहीच अर्पण तुमच्याकडे अगदी कफल्लक आहे, पैसाच नाही. तुम्ही सुदामाची गोष्ट पाहिली असेल की भाताचा अर्धा कण त्याने भगवंताला अर्पण केला तरी सगळ्यांचे पोटं भरले. देण्याची इच्छा हवी, तुमच्याजवळ जे आहे त्यातला भाग तुम्ही तो द्यावा, एवढीच भगवंताची इच्छा असते. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करशी जना, भावबळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे त्याच. ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये सुद्धा हे सांगतात की तीर्थयात्रा केल्या, व्रत केले, नियम केले, पण भाव जर मनात नसेल तर वायाची उपाधी करशी जना, सगळं वाया जात.
देवाला सोन्याच्या वाटीतील पंचपक्वान्न, मोठमोठे हार, चंदन यांची पूजा नको आहे, तर घरातली अर्धी भाकरी पण ती देवाला भक्तिभावाने अर्पण केली की देवाचं पोट भरतं आणि देव प्रसन्न होतो. म्हणून भगवंत नेहमी भक्ती जिथं आहे तिथं येतो, नाही का? म्हणून तुम्ही जर काही श्रीमंतांनी मोठाले मंदिर बांधले तर तिथं पावित्र्य वाटत नाही, शो वाटतो. पण एखादं मंदिर जुनं असतं, तिथं लोक भक्तिभावाने येतात, कोणी खडी साखर ठेवतं, कोणी दूध वाहतं, कोणी बेल वाहतं, कोणी फुलं वाहतात. तिथं तुम्हाला एकदम पवित्र वाटतं, का तर तिथं देव जागृत असतो. आता आपल्याला प्रवचन वाढवायचं नाही, पण तुम्हाला एक समजून सांगतो की भक्तीने परमेश्वराचं पूजन केलं तर ते जीवनाचं सार्थक होतं. जीवनाकडील दुःखाकडं आपलं लक्ष जात नाही. जीवनात दुःख नाही असा माणूस जगात नाही. सुख पाहता जावा पाडे, दुःख पर्वता एवढे. प्रत्येकाचं दुःख वेगळं वेगळं असतं. मी तुम्हाला सांगितलं की समजा आपण एक असं केलं की बा चांगले श्रीमंत गरीब लोक सगळे जमले आणि मग तुमचं दुःख एका परातीत काढून ठेवा, सगळ्यांनी आपलं दुःख काढून ठेवा. आणि सांगितलं तुम्हाला कोणतं दुःख पाहिजे तर प्रत्येकजण आपलं आपलं दुःख परत घेईल. कारण तो श्रीमंत आहे, करोडपती आहे, पण रोगाने जर्जर झाला आहे, त्याला सतत झोप येत नाही, पैशाची इन्कम टॅक्सची धाड पडेल म्हणून, तर ते दुःख गरिबाला नसतं, नाही का? गरिबाचे दुःख किरकोळ असतात, पण त्याला मोठं वाटतं, माझ्याकडे पैसाच नाही. अरे पूर्वी पैशाचे सुद्धा लोक आनंदात राहिलेलेच आहेत ना. पैसा कशासाठी लागतो? तो अजून सुख मिळावं. झोप तुम्हाला सतरंजीवर पण येते, गादीवर पण येते, डनलपच्या गादीवर पण येते, कशावर येते. मग सतरंजी मिळाली तरी भगवंताची कृपा समजे, ती सुद्धा खूप लोकांच्या नशिबात नसते. आपण त्यांच्याकडे पाहायचं, जे सुखाची तुलना करताना खालच्या लोकांकडे पाहायचं, दुःखाची तुलना करताना वरच्या लोकांकडे, त्यांना दुःख किती आहे. आपल्याला वाटतं नरेंद्र मोदी, राहुल गांधी किती पोलीस बंदोबस्त, किती सुखी असतील. तुम्ही रस्त्याने जाताना गाडीवर थांबता, येतील रे भजे खाऊ, मस्त वास येतो. पहा बरं नरेंद्र मोदींना खाता येतात का? येतच. मी मित्राच्या घरी गेल्यावर भाऊजी चहा घ्या, तुम्ही चहा पटकन घेता. विचार बरं नरेंद्र मोदींना चहा घेतो का? लगेच त्यांचा अधिकारी अडवाईल, अजिबात नाही, आम्ही टेस्ट केल्याशिवाय त्यांना का. प्रत्येक गोष्टीला बंधन आहे. गाडीच्या बाहेर तुम्ही गाडी थांबते, तुम्ही पाहते लगेच गाडीतून बाहेर पडत नाहीत. ते काळे चष्मे घातले त्यांच्या सिक्युरिटी गार्ड आधी सगळीकडे पाहतात, 2 मिनिटांनी दरवाजे उघडतात किंवा आता कुठं भीती दिसत नाही. क्षणाक्षणाला भीती असते.
सगळा धोकादायक जीवन या मोठ्या लोकांचं असतं. क्षणाक्षणाची मृत्यूची भीती, क्षणाक्षणाला टेन्शन. किती ताण असेल पंतप्रधानाला. देशाचं पहा, जगाचं पहा, इकडं पहा, पक्षाचं पहा. आपण खूप सुखी. जेवण झाले, निवांत झोप लागते. त्याच्यामुळं मोठ्यांचं जेवढे मोठे तेवढं दुःख मोठं. आपल्याला लांबून नाही का, दुरून डोंगर साजरे म्हणतो, तसा प्रकार तो आहे. म्हणून प्रत्येकाने एकदा शांत बसायचं, विचार करायचा. मी तुम्हाला एक सोपी पद्धत समजून सांगतो की रोज एक 5च मिनिट सकाळी उठलं की 5च मिनटं डोळे मिटून शांत बसायचं आणि विचार करायचा की मी आज काय करू शकतो देवाबद्दल. काल काय केलं मी? काल काहीच नाही. मग आज काय करू शकतो? मी पूजा करू शकतो. वेळ आहे का? नाही आहे. बरं, मग मला पटकन आंघोळ करून ऑफिसला जायचं. ठीक आहे, मग आंघोळ करताना तू देवाचं नाव घेऊ शकतो का? मग ओम नमो ते वासु, ओम नमो ते वासु, एवढं जेवढं आंघोळ करताना वेळ मिळेल तेवढं म्हण. ऑफिसला निघाला, ऑफिसला जायला 10 मिनटं आहेत. मग रस्त्यात गाणं ऐकायचं काही त्यापेक्षा ओम नमो भगवते वासुदेवाय, रामकृष्ण हरी, जे मनातील ते म्हणत चाल. तेवढीसुद्धा भक्ती देवाला प्रिय आहे. मग जेवढा वेळ मिळेल तेवढा देवाचं नाव घ्या. मन शांत होतं, पापांचे डोंगर नाहीसे होतात आणि सुख आपल्याकडं आपोआप चालत येतं. रामकृष्ण हरी.